shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज चौदा जुलै, वार सोमवार आणि आज आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला गजानन संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. चातुर्मास सुरू आहे आणि चातुर्मासातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ही चतुर्थी सोमवारी आलेली आहे. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत. अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या गजानन संकष्टी चतुर्थीला चार शुभयोग तयार होत आहे. या दिवशी सोमवार आहे आणि सोबतच आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग देखील तयार होत आहे. यासोबतच धनिष्ठ आणि शतभिक्षा नक्षत्र देखील तयार होत आहे आणि म्हणून या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि आपल्या जीवनात शुभता वाढत असते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेल्या समस्यांपासून सुटका होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात पैसाच पैसा येईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा पूर्ण करतील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती ठेवायची आहे.
संकष्टी अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही पवित्र तिथी. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळत असते. तसेच या दिवशी जो व्यक्ती उपवास करतो त्याला बुद्धीची प्राप्ती होते. उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतान प्राप्तीसाठी सुद्धा चतुर्थीचे व्रत जे आहे तर ते पाळले जाते आणि आपल्याला हा उपाय देखील आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नाही किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून हवा तसा पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्न पार पडत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातल्या अडचणी या संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही आज चतुर्थीला हा उपाय नक्की करा. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील सर्व अडचणी, संकट, दुःख हे नक्कीच दूर होतील. कारण दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख्ख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यात, आपल्या घरात यावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचे देखील प्रतीक मानला जातो आणि जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. हा दिवा आपल्या घरात लावला तर आपल्या घरात शांतता आणि आनंद हा कायम टिकून राहील. तसेच या दिव्याने साक्षात श्री गणेश हे देखील प्रसन्न होतील आणि घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही चमटलेला किंवा फुटलेला असा दिवा घेऊ नका. शक्य असेल तर मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल, फक्त चांगली घ्यायची आहेत, कुठेही फुटलेली अशी घेऊ नका. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप देखील घालू शकता. फक्त म्हशीचं तूप घालणार असेल तर त्यामुळे तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि जिथे आपण दिवा हा प्रज्वलित करणार आहे तर तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजेच ती वात थोडीशी तुम्हाला लाल बनवायची आहे.
यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तिळावर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि या कापुराने आपल्याला आरती ओवाळायची आहे. यानंतरनं या कापुराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा ही निघून जाते. आता हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा चुकून विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून या दिव्याखाली जे काळे तीळ आहे तर हे तीळ तुम्हाला घेऊन पिंपळ वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल हे नक्कीच जाणवतील. तसेच ही चतुर्थी तिथी सोमवारी आलेली आहे आणि म्हणून तुम्हाला आज गणपती बाप्पांना दुर्वांसोबतच एक बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. आपण नेहमीच बाप्पांना बेलपत्र अर्पण करू शकत नाही, परंतु जेव्हा चतुर्थी तिथी ही सोमवारी येते तेव्हा या दिवशी गणपती बाप्पांना बेलपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण केलं जातं. बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात घ्यायची आहे की बेलपत्र हे कुठेही फाटलेलं नसावं. तसेच हे बेलपत्र अर्पण करताना ज्याला तीन पानं असतात तर असंच तुम्हाला बेलपान घ्यायचं आहे आणि त्या बेलपानाचा जो देठ असणार आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि यानंतर हे बेलपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. मंदिरामध्ये तुम्ही जाऊन अर्पण केलं तरीही चालेल आणि घरी देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक सेवा देखील आवर्जून करायची आहे. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.